नमस्कार, Nita's Recipes तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरीच एकदम बेकरी स्टाईल असा केक बनवणार आहे आणि फक्त तीन साहित्यामध्ये तो केक बनणार आहे. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसं तर इथं रात्रीच्या दहा वीस झालेल्या होत्या. तर केक बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे एक ओरियो बिस्किटचं पॅकेट मी खोललेलं आहे आणि हे आता दुसरंसुद्धा याच्यात मी ॲड करत आहे. तर ही दोन ओरिओची पॅकेट आहेत आणि दोन पार्लेचे पॅकेट घेतलेत. तसंच इथं एक इनो घेतलेला आहे. इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, पिस्ता आणि काजू. आणि आपल्याला त्याच्यासाठी इथं दूध लागणार आहे, लागेल तेवढंच वापर करणार आहे. आणि तसंच इथं मी छोटी वाटी भरून एक साखर घेतलेली आहे. ही साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर आता ह्या ओरिओ बिस्किटचे आपल्याला असे तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. हे पहा, एकदम बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती ही पुरणाची चाळण ठेवलेली आहे आणि आपल्याला हे बिस्किट जे बारीक करून घेतलेले आहेत ते थोडेसे याच्यामध्ये चाळून घ्यायचे आहेत. तर हे अशा प्रकारे चाळलं तर आपला केक एकदम मस्त असा पंजी बनतो. हे पहा, अशा पद्धतीने मी चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण हा पारले बिस्किट खोलून हा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. मी वेगळं वेगळं का बारीक केलं, कारण ते ओरिओ बिस्किटमध्ये थोडी क्रीम असते त्यामुळे व्यवस्थित बारीक होत नाही, ते सेपरेटच बारीक करायचं आहे. आणि हा पार्ले बिस्किटचे पॅकेट आहेत ते सेपरेटच बारीक करायचे आहेत. तर बारीक करून याच्यामध्ये सगळं ॲड केलं. आता हे पण आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर हे सुद्धा मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलं. आता ह्या चाळणीवरती काढून घेऊन हे सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मी दोन्हीही बिस्किट असे चाळून घेतले. तर इथे एक मी मोठं पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेत आहे. याच्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे. तर इकडे आपल्याला केकचं प्रेमिक्स तयार करायचं आहे. तोपर्यंत हे आपलं पातेलं असं ठेवून प्रीहीट व्यवस्थित पाच मिनिटामध्ये होऊन जाईल. नंतर याच्यामध्ये एक झाकण ठेवायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी पिठी साखर ॲड करत आहे. जेवढी पाहिजे तेवढी तुमच्या अंदाजानुसार कमी या जास्त करू शकता, कारण हे बिस्किट्ससुद्धा आपले गोडच असतात. इथे मी अर्धीच वाटी वापरलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण दूध थोडं थोडं घालून मिक्स करून घेऊया. तर हे दूध मी थोडंसं रूम टेम्परेचरवरतीच घेतलेलं आहे. याच्यामध्ये लागायला असं थोडं थोडं करूनच दूध वतायचं, एकदम नाही टाकायचं. आणि हे बेटर फेटताना आपण एका साईडनेच असं फेटायचं आहे, म्हणजे त्याचे बबल्स किंवा गाठे बनत नाहीत. तर आता हे अजून आपलं बेटर थोडंसं घट्टच वाटत आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं दूध ॲड करून मिक्स करून घेऊया.
तर हे पहा, आपलं हे बेटर आता व्यवस्थित असं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. हे पहा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं, नाहीतर मग काय होईल, बापरे हे पण तुटलं. हे पहा, असं ठेवायचं आहे बेटर आपल्याला. याची तारणं अशी एकसारखी रिबीनसारखी पडली पाहिजे. तर आता याच्यामध्ये ना मी एक इनोचं पॅकेट घालणार आहे. हे पॅकेट आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे आणि पॅकेट मिक्स केल्यानंतर आपल्याला हे बेटर लगेचच डब्यामध्ये वतून घ्यायचं आहे. तर आता याच्यावरती थोडंसं एक चमचाभर दूध सोडून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये इनो टाकल्यानंतर आपल्याला जास्त फेटायचं नाही, फक्त हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बेटर आपलं केकसाठी एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर आता केक बेक करण्यासाठी इथं मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे. तसं तर हा केक टीन पण माझ्याकडे आहे, पण केक थोडा मोठा बनणार आहे, हे भांडं थोडंसं छोटं आहे, त्यामुळे मी याच्यामध्येच केक बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं असं तेल टाकलेलं आहे. ह्या ब्रशने तेल व्यवस्थित असं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. तर या कुकरच्या डब्यामध्ये मी थोडासा एक चमचा आणि थोडा हाफ चमचा टाकून ह्याला असं सेट करून घेत आहे. असं केल्याने आपला केक खाली करपणार नाही किंवा चिकटणार नाही. जर का तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. हे पहा, असे या पद्धतीने. तर आता हा राहिलेला मैदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता हे बेटर आपल्याला ह्या डब्यामध्ये व्यवस्थित असं वतून घ्यायचं आहे. हे पहा, बेटर वतताना ना याची अशी एकदम मस्त अशी घडी बघा कशी पडली आहे, एकसारखं बेटर पडत आहे, एकदम रिबनसाठी सारखी अशी घडी पडत आहे. अशा पद्धतीने हे सगळं बॅटर मी वतून घेतलं. तर आता ह्या टिफिनला आपल्याला थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये काही बबल्स असतील ते जातील. याच्यावरती आता मी थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेत आहे आणि थोडे बदामचे सुद्धा टाकून घेत आहे. इथं मी ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, तुम्हाला जर काही इतर तुटी फुटी वापरायचे असेल तर ते सुद्धा वापरू शकता. तर आता हे पातेलेसुद्धा आपलं प्रीहीट झालेलं आहे. तर याच्यामध्ये ना मी एक असं प्रकारचं स्टँड टाकत आहे. खाली टाकताना थोडं हळूच टाकायचं आहे, कारण हे पातेलं आपलं खूप गरम आहे. आणि आता हे आपल्याला डब्बासुद्धा हळूच याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. तरी इथं मी पकडीने धरून खाली डब्बा सोडलेला आहे, कारण हे पातेलं खरंच खूप गरम आहे, भाजू शकतं. आता ह्या पातेल्यावरती एक असं झाकण ठेवून आपल्याला हा केक वीस मिनिटासाठी बनवून घ्यायचा आहे, म्हणजे कुक होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर हे पहा, इथं आपला हा केक मस्तपैकी घरच्या घरी बनवून तयार झाला आहे आणि एकदम मस्त असा कापसासारखा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा केक तुम्हाला मी कापून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने कापताना सुद्धा एकदम मऊ लुसलुशीत असा वाटत आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने केक बनवायला एकदा नक्की ट्राय करा. हा केक फक्त खरं तर वीस ते पंचवीस मिनिटात बनवून तयार होतो. हे पहा, बघू शकता तुम्ही, मस्त असा पणजी बनलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा केक बनवायला नक्कीच ट्राय करा. हा केक बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तसं तर मी सुद्धा हा केक खूपच घाई गडबडीत बनवला आहे, कारण माझ्याकडे जास्तीचा वेळ नव्हता. कारण त्यांनी रात्री अचानकच सांगितलं आणि घाई गडबडीमध्ये कसा तरी मी बनवला, पण खरंच खूप छान झाला होता. आणि तसं तर सकाळी बनवायचं म्हटलं तर त्याची स्कूल बस तर साडेसहालाच इथे येते, त्यामुळे मी सकाळी बनवायसाठी तर माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता. त्यामुळे जसा येईल तसा मी बनवायचा प्रयत्न रात्रीच केलेला आहे. जर का माझी ही आजची केकची रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर जर का तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर बेल आयकॉनवरती क्लिक केल्यावर काय होईल, मी कोणतीही रेसिपी किंवा व्हिडिओ अपलोड करते तो सर्वात पहिला तुम्हाला पाहायला मिळेल. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.